बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. या योजनेवरनं पुन्हा सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये शब्दबाण चाललेले आहेत. लाडक्या बहिणींना 1 जानेवारी पासून 2100 रुपये द्या असं Supriya Sule यांनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे मागणी केलेली आहे. तर 2100 रुपयांबाबत नागपूरच्या अधिवेशनात तरतूद केली जाईल असं संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे.
काल देवेंद्रजी असं म्हणाले की Ladki Bahin Yojna ते त्याचे 2100 रुपये ते सुरू करणार आहेत लवकरात लवकर. मला असं वाटतं नवीन वर्ष सुरू होतं आहे, त्याच्यामुळे आता डिसेंबर किंवा जानेवारी आता जर शक्य असेल तर हो, शक्य झालं तर डिसेंबरमध्येच करा, पण आता डिसेंबर महिना सुरू झाला असेल तर 1 जानेवारी 25 पासून जी 2100 रुपयाची त्यांची मागणी, आम्ही तर 3000 देणार होतो आमचं सरकार आलं असतं तर आमची तर मागणी 3000चीच असेल, पण पहिला टप्पा 2100 रुपये 1 जानेवारीपासून त्यांनी सुरू करावे.
Supriya Sule असं म्हणालेत की फडणवीस काल लाडकी बहीणचे 2100 रुपये देणार सुरू करणार असं म्हणाले. शक्य असेल तर 1 जानेवारी 2000 पासूनच ती मागणी मान्य करावी.
नागपूरच्या अधिवेशनामध्ये यासाठी विशेषतः तरतूद केली जाईल आणि त्याची अंमलबजावणी तातडीने करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.